मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना असं वाटतं की मी फक्त एकाच पक्षाच्या विरोधात किंवा मी फक्त भाजपच्याच विरोधात का बोलते, तर माझ्या देशाच्या तिजोऱ्या या सत्ताधाऱ्यांकडे आहेत आणि ते सत्ताधारी भाजप पक्षाचे आहेत, त्यामुळे त्यांच्या विरोधात नाही बोलणार तर मग कोणाविरोधात बोलणार? आणि जेव्हा काँग्रेसची सत्ता होती तेव्हा मी काँग्रेसच्या विरोधात अण्णांच्या आंदोलनामध्ये सामील झाली होती, तर मी सांगितलेलं आहे. तर आज Fadanvis यांच्यावर लोक काय म्हणतात बघूया. Fadanvis असं म्हणाले की भाजप आज जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, सगळ्यात जास्त सदस्य भाजपचे आहेत. तुम्हाला सांगायचं झालं तर मी पण भाजपची सदस्य झाली आहे. कसं? तर एक दिवस मला माझ्या भावाचा फोन आला, मला म्हणला की एक नंबर पाठवतो, त्याच्यावर मिस कॉल दे. मी मिस कॉल दिला तर तिकडून आवाज आला, धन्यवाद, आप भाजपा के सदस्य हो गए हो. म्हणजे पहा, तर अशा प्रकारे सदस्य आहेत, सगळ्यात जास्त सदस्य आहेत, चांगली गोष्ट आहे. पण तुम्ही जे म्हणताय ना, सगळ्यात जास्त सदस्य तुमच्याकडे आहेत, खासदार सगळ्यात जास्त तुमच्याकडे आहेत, आमदार आहेत, नगरसेवक आहेत, हे सगळं जरी असलं तरी लोकांची तुमच्याबद्दल काय धारणा आहे, या सत्ताधाऱ्यांबद्दल लोकांची काय धारणा आहे, कमेंट्समध्ये बघूया. तर हे बघा, Fadanvis साहेब म्हणतायत भाजप आज जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, जगात सर्वाधिक सदस्य भाजपचे आहेत, भारतात सर्वाधिक खासदार, आमदार, विधान परिषद सदस्य, महापौर आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचे सदस्य भाजपचे आहेत. Okay, thank you. Comments बघूया. एक युजर म्हणतायत तरीही दुसरीकडे तोंड मारावं लागतंय, पक्ष Fadanvis. पुढे, ते पण सर्व घोटाळे करणारे पक्षात घेऊन. <laughs> बरोबर आहे, सगळ्यात मोठा पक्ष आहे पण घोटाळे करणारे आहेत. पुढचे युजर, जगातील सगळे नीच भ्रष्टाचारी देखील भाजपमध्येच आहेत. येस. पुढे, थोड्याच दिवसात तुम्ही अमेरिकेचे खासदार फोडून राष्ट्राध्यक्ष होणार की काय? <laughs> चांगलं आहे. पुढे, इतर पक्षातून तुम्ही पळवून घेऊन वरातीत बसवले आहेत. येस. नेक्स्ट, एवढं सगळं असूनसुद्धा तुम्ही अर्धेच उपमुख्यमंत्री आहात. नेक्स्ट, फळामध्ये मोठे ते असू द्या. नेक्स्ट, Modi शहा यांच्या नेतृत्वाखालील भाजप हा जगातील सगळ्यात जास्त खंडणी गोळा करणारा पक्ष आहे. इलेक्ट्रल बॉन्ड्स दिसलेलंच आहे आपल्याला, इलेक्ट्रल बॉन्ड्सच्या माध्यमातून किती खंडणी वसूल केली यांनी. नेक्स्ट, आयात केलेले आणि ED CBIची धमकी देऊन आणलेले लोक आहेत. एक्झॅक्टली, हे तर दिसतंच आहे, धमक्या देऊनच लोक यांच्याकडे वळत आहेत. नेक्स्ट, अरे वेड्या, सर्वसामान्य जनता, गोरगरीब, कष्टकरी नाही आहेत तुझ्याकडे, थोडक्यात. तर मधल्या काय काय वाचणार नाही मी, तुम्ही वाचून घ्या थांबून.
नेक्स्ट युजर म्हणतोय, पण मतदार नाही आहेत यंदा. नेक्स्ट, दुसऱ्यांचे घर फोडून जगातला सर्वात भ्रष्टाचार करणारा पक्ष पण भाजप आहे हे पण बोल. पण तरी तू जगातला एकमेव अर्धा उपमुख्यमंत्री आहेत. <laughs> हा, जगामध्ये असा नसेल कोणीही अर्धा उपमुख्यमंत्री. <laughs> नेक्स्ट, आणि सर्वात जास्त श्राप पण लोकांचा तुम्हीच घेता. हो, हे दिसतं आहे, सर्वसामान्य जनता खूप शिव्या घालते आहे. मला नव्हतं वाटलं इतकं कुठल्या पक्षाला लोक शिव्या देतील, पण या पक्षाला लोकांनी खूप शिव्या दिलेल्या आहेत आणि त्याला कारणंही तशीच असतील. नेक्स्ट कमेंट बघा, सर्वाधिक येडे, रताळे, गुंड, गुन्हेगार, बलात्कारीसुद्धा भाजपमध्येच आहेत. नेक्स्ट, निष्ठावंतांच्या आंदोलनात गरजूवंत सामील, अशी गंमत भारतीय जनता पार्टीची आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रद्रोही दुसऱ्या पक्षाचे चोरून नेलेस तू भुरट्या कुठल्या. ओके. नेक्स्ट, EVMच्या जीवावर यार शिव्या देत आहेत लोक. नेक्स्ट कमेंट वाचते, डोक्यावर पडलं दिसतंय. नेक्स्ट कमेंट, आता भारताचं नाव भाजप असं ठेवायचं का? <laughs> काय काय वाचणार नाही आहे मी, तुम्ही थांबवून वाचा. एक युजर म्हणतोय चोर आहेत हे बोलणार. एक युजर म्हणतोय दुसऱ्यांना ईडीची भीती दाखवू नका, आता उलटी गिनती सुरू. <laughs> तर ही खूप मोठी कमेंट आहे, ती पण बघा. दुसऱ्यांचे घर लुटून तुम्ही तुमचे घर भरले आहे. खरं हे. बिचारे ईडीच्या धास्तीने ॲडमिशन घेतलेले सर्वजण, सर्वच आयात झालेले दुसऱ्या पक्षातून, घरचे कमी आणि बाहेरचे जास्त. जगातील सगळ्यात दलिंदर पक्ष आहे तुझा, म्हणून देश लुटण्यात आसान होतंय. पुढे शिव्याच दिलेल्या आहेत. घरफोड्या सर्वात जगातील नीच, हलकट, भ्रष्टाचारी, देशद्रोही पक्ष आहे, देशाचा नाश करणारा एकमेव पक्ष. मित्रांनो, ह्या ज्या लोकांच्या कमेंट्स आहेत ना, ह्या मला काही काही कमेंट्सवरून असं वाटतं की खूप आतून लोकांचा तळतळाट होत आहे. म्हणजे लोकं फक्त बोलायला, फक्त विरोधाला, फक्त शिव्या द्यायच्या कोणाला तरी म्हणून नाही, लोकांना खरोखर यांचा सगळा कारभार पाहून त्रास झालेला आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की लोकं सगळ्याच पक्षाला इतक्या शिव्या देतात, पण लोकं सगळ्या पक्षाला इतक्या शिव्या देत नाही. अर्थात सगळ्याच पक्षांना देतात, पण ज्या प्रकारे या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आता लोकं बोलताना दिसत आहेत आणि त्याची दखल आपण घेतली पाहिजे. हे जे 400 पार आहे हा प्रोपॅगंडा फुगवलेला फुगा आहे, लोकांना भीती दाखवण्यासाठी ते आहे, लोकांना हे कळावं की बघा बघा जसं काही येणारच आहेत. पण आपण सारासार विचार केला पाहिजे. मला खरोखर मनापासून असं वाटतं की हे जे काही चाललेलं आहे यांचा कारभार तो चांगला नाही आहे आणि त्यामुळे सत्ता बदल हा झाला पाहिजे आणि सत्ता बदल होणार आहे याचं वारं दिसतंच आहे. कारण आता मीडियावर पण विरोधी पक्षातल्या लोकांचे बोलणं दिसत आहे. कधी नव्हे ते लोक इतके आंदोलनं करायला लागलेले आहेत BJPच्या विरोधात. त्यामुळे नक्कीच आपल्याला चांगले दिवस हवे आहेत. बघूया काय होतं आहे. थांबूया. Thank you.